रम्याने काव्या आणि नंदिनीच्या संस्कारांवर उठवलं बोट. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात टेबलवरती, डायनिंग टेबलवरती. त्यानंतर मालिनी किचनमध्ये जाते. तिला तिथे युगचं कॉलेजमध्ये नापास झालेलं एक लेटर भेटतं. ती ते लेटर घेऊन सगळ्यांसमोर येते. ते लेटर बघून पार्थ म्हणतो की तू असा कसा नापास झाला? अरे तू तर अभ्यास केला, तू अभ्यास केला नाहीये का म्हणून नापास झाला का तू? तेवढ्यात तिकडून रम्या येते आणि म्हणते युगने आपल्याला सांगितलं नाही, तो खोटं बोललाय, हे चुकीचं आहे. पण हे नंदिनीला सगळं माहीतच होतं ना. त्यानंतर ना रम्या मालिनीकडे जाते आणि म्हणते या घरात खोटं बोललं की त्याची शिक्षा मिळते ना, मग मला आज योग्य न्याय हवाय मामी. तेवढ्यात काव्या म्हणते की ए रम्या, मोहितेंच्या मुलींवर खोटं खोटेपणा करायची आणि लपवाछपी करायची संस्कार नाहीये. तेवढ्यात रम्या म्हणते की तुमच्या संस्कारांबद्दल काय बोलायचं ग. तेवढ्यात हे ऐकून काव्या म्हणते ए रम्या. तेवढ्यात तेवढ्यात पार्थ देखील चिडलेला असतोय, तो सुद्धा रम्याला गप्प करतो. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.